इथे बघा कशी साफसफाई कानाची चालल्या. हे बघा कशी साफसफाई चालल्या. ए लक्की, अरे काय काय करतोयस? चाललंय लक्की? तो काय खातोय? छी आगाव, छी, आहे चल खाऊ नको. ए लक्की, झोपलं बा? झोपायला लागलंय, झोपतय पिलू.
सगळेजण जेवायला. आम्ही एकत्र जेवायला.
असं नको बोलते या.
तुम्हाला पण सांगायचं आहे की आमचं
असं घेतलं की लगेच होतंय. ए आगाव आगाव, चल उठ उठ, चल खेळाय उठ उठा, चल सोड त्याला.
व्हिडिओ स्किप करू शकता.
झोपलायस, उठ उठ तिथून ये इकडे ये, चल ये ये ये. चाललंय लक्की? तो काय खातोय? छी आगाव, छी, आहे चल खाऊ नको.